महाराष्ट्रामध्येच नाही तर संपूर्ण देशामध्ये आता जे वातावरण चालू आहे, गोळीबार, गँगवार, गुन्हेगारी या सर्व गोष्टी महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये ठिकठिकाणी होत आहे. अशातलीच एक घटना घडली आहे आपल्या जालना शहरामध्ये. मंडळी, मी आपला सारथी मित्र समाधान पाटील तुमचं आपल्या या सारथी परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, gajanan taur कोण होते हे gajanan taur व कोणी केली त्याची हत्या, या सगळ्या गोष्टीवरती सविस्तर असा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहोत. जाणून घेऊया कोण होता gajanan taur व का झाली त्याची हत्या. तर घडलं असं, मंठा चौफुलीवरती, जालनामध्ये मंठा चौफुली आहे, तिथं वर्दळ होती, भरपूर गर्दी होती आणि अशामध्येच gajanan taur यांची तिथं हत्या झाली. एका प्रकारचा गँगवार म्हणायला काय हरकत नाही. तर त्यामध्येच गावठी पिस्तूलने त्यांच्यावरती 5 5 5 असे राऊंड फायर करण्यात आले. काही गोळ्या त्यांना चाटून गेल्या, मात्र एक गोळी त्यांच्या डोक्यात लागली आणि त्यांचा जागेवर मृत्यू झाला. तर gajanan taur यांच्याबद्दल जाणून घ्यायचं झालं तर हे जालना जिल्ह्यामधले मित्रप्रेमी आणि त्यांच्यावर खूप असा मोठा मित्रमंडळ त्यांचा जालना शहरामध्ये होता आणि किंग ऑफ जालना म्हणून त्यांची एक ओळख निर्माण झाली होती. gajanan taur हा मध्यमवर्गीय कुटुंबातली होता आणि त्याचे वडील एका बँकेमध्ये कामाला होते आणि घरची परिस्थिती म्हणजे साधारण साधारण होती आणि त्याचा जन्म हा एका खेड्यागावामध्ये झाला होता. पण तिथून जालना शहरामध्ये ज्यावेळेस ते शिफ्ट झाले तिथून त्यांचा खरा हा धाडसी स्वभाव असल्यामुळं त्यांची एका वेगळ्याच वळणामध्ये प्रवास सुरू झाला आणि अशाच प्रकारे त्यांचं नाव लौकिक. gajanan taurचं वैशिष्ट्य असं होतं, तो हुशार होता, धाडसी होता, म्हणून कमी वेळातच त्यांना संपूर्ण पंचकृषीमध्ये तरुणाईच्या मनावरती राज्य केलं. एवढंच नाही तर छोट्या मुलासह म्हातारी मंडळी, तरुण मुलं सर्व हे त्याच्या एका गोष्टीकडे आकर्षित झाले. विविध गोष्टीचे सांस्कृतिक कार्यक्रम झाले किंवा आणखीन काही कार्यक्रम स्वतः आयोजन करणे, या सर्व गोष्टी हे gajanan taur करत असे. आणि अशाच गोष्टीमुळे एवढंच नाही तर त्यांचं सोशल मीडियावर सुद्धा बरेचसे ॲक्टिव्ह असे ग्रुप होते आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांचे नेहमीच व्हिडिओ यायचे, फोटोज हे सर्व नेहमी व्हायरल होत राहायचं. एवढंच नाही तर त्यांचा राजकीय नेत्यासोबत सुद्धा चांगला जम होता आणि राजकीय नेत्यासोबत सुद्धा त्यांची एक वेगळी ओळख निर्माण होती. एवढंच नाही तर मराठा आरक्षणामध्ये मराठा आरक्षणाचा ज्यावेळेस जरांगे पाटलांनी ज्यावेळेस एल्गार पुकारला तर त्यावेळेस जी महासभा झाली होती त्या सभेमध्ये सुद्धा gajanan taur यांनी बिसलरी पाण्याचे वाटप केले होते. म्हणजे एवढंच नाही तर त्या सभेमध्ये ते स्वतः तर हजर होतेच, पण त्यांचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येने तिथं सामील झाले होते. एवढंच नाही तर त्यांनी थंड्याच्या बॉटल 50,000 थंडा बॉटल तिथं वाटल्या होत्या. यामुळे ते एका चर्चेत आले होते आणि ते कोणत्या ना कोणत्या कारणामुळे नेहमीच चर्चेत असायचे. अर्जुन खोतकर यांचे हे कट्टर समर्थक होते आणि नेहमीच त्यांचं समर्थन असायचं अर्जुन खोतकरला आणि विविध गोष्टीमध्ये त्यांच्या प्रत्येक चांगल्या वाईट कामामध्ये gajanan taur हे नेहमीच अर्जुन खोतकर यांच्या सोबत असायचे. अशाच प्रकारे जालन्यामध्ये क्रिकेट सामना आयोजित केला होता. त्याच्या उद्घाटनाप्रसंगी खोतकर साहेबांना मुख्य अतिथी म्हणून तिथं बोलवलं होतं. त्यावेळेस खोतकर साहेब स्वतः म्हणाले होते की gajanan taur आम्ही याच्या पाठीशी नेहमी राहू आणि हा जो किंग ऑफ जालना अशा प्रकारे एक वेगळी ओळख gajanan taur याला जालना शहरामध्ये मिळाली होती. नाही तर gajanan taur यांच्यावरती विविध पोलीस स्टेशनमध्ये विविध प्रकारचे असे गुन्हे दाखल झाले होते. मैदानामध्ये गोळीबार करणे, हाफ मर्डर, धमकावणे, वसुली म्हणजे अशा भरपूर भरपूर प्रकारच्या केसेस त्यांच्यावरती होत्या. एवढंच नाही तर भरपूर वेळेस त्यांना जेलच्या वाऱ्याही कराव्या लागल्या होत्या. एवढं सगळं असताना सुद्धा किंग ऑफ जालना म्हणून त्यांनी एक नावलौकिक मिळवलं होतं आणि मित्रांच्या gajanan taur यांच्यावरती खटले चालू होते, तर भरपूर खटल्यामध्ये त्यांची निर्दोष मुक्तता झाली होती आणि काही खटले चालू होते. एवढं ज्या प्रकारे gajanan taur याची प्रसिद्धी दिवसेंदिवस वाढत होती, त्याच प्रकारे त्यांचे शत्रूसुद्धा वाढत होते आणि अशातच त्यांचा झाला घात. 1 जानेवारी 2024 मध्ये 1 जानेवारी 2024 मध्ये प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांचा कार्यक्रम तिथं ठेवण्यात आला होता. त्याचं नियोजन करण्यासाठी व त्याची पाहणी करण्यासाठी gajanan taur हे मंठा चौफुलीवरती गेले होते. तर तिथं ते गेले असता तिथंच अज्ञात एका मोटरसायकलवरती अज्ञात वाहनधारकांनी येऊन त्यांच्यावरती गोळीबार केला व एक गोळी त्यांच्या डोक्यामध्ये लागली व तिथंच ते गतप्राण झाले. ज्यावेळेस gajanan taur हे तिथल्या नियोजनाची पाहणी करत होते, साधारणतः दुपारची वेळ होती, तर अशा वेळेतच एका मोटरसायकलवरून अज्ञात तीन अज्ञात गावठी पिस्तूलने gajanan taur याच्यावरती 4 ते 5 असे राऊंड फायर केले आणि त्यामध्येच त्यांना गंभीर अशी इजा झाली आणि त्यांच्या मित्रमंडळाने त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ज्यावेळेस भरती केले त्यावेळेस डॉक्टरनी त्यांना मृत असं घोषित. अशाच प्रकारे जशी माणसाची प्रसिद्धी वाढती तसे माणसाचे शत्रूसुद्धा वाढतात. पण यामध्येच नाहक असा त्यांचा संसार, एका वर्षा अगोदरच त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं आणि येणाऱ्या काही दिवसातच त्यांच्या मुलीचा वाढदिवस होता. पण या सर्व गोष्टी कुठंतरी थांबायला पाहिजेत, कारण की आज तरुण मंडळी या अशा वाईट गोष्टीकडे वळत आहेत. तर सर्वांना आपण या सारथीच्या मंचावून हाच उपदेश करतो की मित्रांनो, जीवन एकदाच आहे, जगत असताना सन्मानानं जगा आणि आदरानं जगा, दुसऱ्याचा सन्मान करा, स्वतःला कमीपणा येईल असं न जगता स्वाभिमानानं व कष्टानं जगा. मित्रांनो, आपला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या सारथी महा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये छान अशा विषयासह. तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूया.